नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया आजचा हरभरा बाजारभाव. आज हरभराचे ताजे बाजारभाव दिनांक पंचवीस एप्रिल हिंगोली, जळगाव, नागपूर, मुंबई, पुणे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा सरासरी विचार जर केला तर हरभऱ्यामध्ये दोन ते तीन व्हरायटी असतात. पहिली असते काबुली, त्यानंतर असते चाफा, गरडा हरभरा किंवा त्याला गोल्डन हरभरा म्हणतो आणि लोकल हरभरा. सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला सर्व शहरांमध्ये सहा हजार ते नऊ हजार. प्रमुख जे शहरं आहे, अमळनेर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, या सर्व ठिकाणचा आजचा सरासरी बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि सर्वात जास्त बाजारभाव आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून बाजारातील लेटेस्ट अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत बघायला मिळेल. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला हरभरा बाजारभाव बघायचा आहे ते बघूया. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट अमरावती मार्केट, दोन हजार बेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार पाचशे ते सहा हजार पाचशे रुपये सर्वाधिक बाजारभाव हरभरा मार्केटमध्ये आजच्या मितीला चणा रेट मिळाला आहे. अमरावतीमध्ये चण्याला आज बावीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. पाच हजार सहाशे ते आठ हजार चारशे रुपये. अकोला या शहरामध्ये छप्पन ते चौऱ्याऐंशी रुपये बाजारभाव अकोला शहरामध्ये मिळत आहे. त्यानंतर मुंबई नऊशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई शहरामध्ये मिळत आहे. सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो बाजारभाव, अठ्ठ्याऐंशी रुपये बाजारभाव मुंबई शहरामध्ये चणाला, काबुली चण्याला बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रात जालना दोन क्वालिटीचा हरभरा आहे, लोकल हरभरा आणि चना हरभरा. चना हरभरा आठ हजार तीनशे ते आठ हजार आठशे, लोकल हरभरा पाच दोनशे ते पाच आठशे, आवक सतराशे आणि तीस क्विंटल. लातूर सहा हजार क्विंटल आवक आली आहे. पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपये लाल हरभरा या ठिकाणी बाजारभाव पंचावन्न ते साठ रुपये ॲव्हरेज बाजारभाव पाहायला मिळतात. अमळनेर दोन हजार क्विंटल आवक आली आहे. सहा हजार चारशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर या शहरामध्ये चौसष्ट ते सहासष्ट रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचा विचार करता उमरेड सतराशे चौवेचाळीस क्विंटल आवक आले, पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर उमरेडमध्ये चोपन्न रुपये ते एकोणसाठ रुपये असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा विचार करता मूर्तिजापूर शहर पाचशे क्विंटल आवक आले आहे. पाच हजार पाचशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर शहरात आज पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा सरासरी बाजारभाव पुणे आठ हजार, सिल्लोड पाच हजार तीनशे, करमाळा पाच हजार चारशे, राजुरा पाच हजार सहाशे, जळगाव सहा हजार चारशे, जळगाव पाच हजार पाचशे, चिखली पाच हजार पाचशे, सोलापूर पाच हजार सहाशे, कल्याण सहा हजार सहाशे, जालना आठ हजार आठशे, अकोला आठ हजार सातशे, मालेगाव पाच पाचशे, लातूर पाच हजार नऊशे, धुळे पाच हजार पाचशे, जळगाव आठ हजार, हिंगोली पाच आठशे, औरत शहाजानी पाच आठशे, सिंदखेड राजा पाच तीनशे, भद्रावती पाच सहाशे, अकोला पाच सातशे, अमरावती पाच सात आठशे, मुंबई आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव. तसेच उमरेड पाच सातशे, वणी पाच हजार सातशे, अंबड पाच आठशे, कर्जत पाच पाचशे, नांदगाव पाच हजार आठशे, वैजापूर सात हजार पाचशे, परांडा पाच हजार चारशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचे हरभरा बाजारभाव. लोकल हरभरा, चना हरभरा, काबुली हरभराचे रेट. आपल्या परिसरात आजच्या मितील हरभऱ्याला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन, मका, हरभरा यांचे लेटेस्ट रेट चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वात आधी टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.